तर पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा तसेच वाहतूक व्यवस्थेसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जाणाऱ्या ऐतिहासिक सायन पुलाचा आज शेवटचा दिवस आहे. ब्रिटिशकालीन असा हा सायन पूल धोकादायक असल्यानं त्याला तोडून नवीन पूल बांधला जाईल. त्यामुळे उद्यापासून 2 वर्षांसाठी हा पूल वाहतुकीसाठी बंद असेल. हा पूल बंद होणार असल्यानं या परिसरात प्रचंड वाहतूक कोंडी होण्याची शक्यताही व्यक्त केली जाते. 31 जुलै 2026 मध्ये नवीन पूल तयार होणार असल्याचं देखील महापालिका आणि रेल्वे प्रशासनानं सांगितलं आहे आणि याचाच आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी. आपण तो पाहूया.
Mumbai मधील आणखी एक ब्रिटिशकालीन पूल आता तोडला जाणार आहे, तो म्हणजे सायनचा हा पूल. 112 वर्ष जुना असलेला हा पूल आता तोडला जाणार आहे आणि त्या जागी एका नवीन पूलची बांधणी केली जाणार आहे. जर आपण पाहिलं तर मग हा 112 वर्ष जुना असलेला पूल Mumbai पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा तसेच वाहतूक व्यवस्थेसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा ऐतिहासिक पूल, ज्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. कारण का उद्यापासून हा पूल वाहतुकीसाठी बंद केला जाणार असून तोडला जाणार आहे. 2 वर्षानंतर म्हणजेच 31 जुलै 2026 पर्यंत हा पूल पूर्ण होणार असल्याची माहिती Mumbai महानगरपालिका आणि रेल्वे प्रशासनाने दिलेली आहे. जर आपण पाहिलं तर मग ह्या पुलावरती अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली होती आणि आता उद्यापासून पूर्णपणे वाहतुकीसाठी हा पूल बंद करण्यात येणार आहे. खरं तर ह्या पूलचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात आलं होतं आणि तेव्हा याला धोकादायक घोषित करण्यात आलं होतं. त्यामुळे हा पूल तोडण्याचा निर्णय घेण्यात आला आणि उद्या म्हणजेच 1 ऑगस्टपासून हा पूल वाहतुकीसाठी बंद केला जाणार आहे. जर आपण हा संपूर्ण पूल पाहिला तर मग Bandra Kurla complex, Kurla LBS road, Dharavi आणि सायनला जोडणारा हा पूल होता आणि एक अत्यंत महत्त्वाचा हा पूल मानला जायचा. मोठ्या प्रमाणामध्ये इथे वाहतूक व्हायची. मात्र हा पूल बंद झाल्याने अन्य वाहतुकीचे मार्ग वापरण्यासाठी मुंबईकरांना आवाहन केलं असून मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाहतूक कोंडी होण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे मुंबईकरांनी देखील नीट आपलं जे नियोजन आहे ते करूनच घराबाहेर पडणं अनिवार्य आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.